नमस्कार, स्वामी परिवार या आपल्या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. स्वामी सेवा म्हटलं की नक्की काय करावं हा प्रत्येक नवीन भक्तांना पडणारा प्रश्न असतो. नवीनच काय, जुन्या भक्तांना सुद्धा वाटतं की मी अजून कुठं सेवेत कमी पडत आहे. आणि साहजिक आहे, आपल्याला जसं वाटतं की आपल्याला महाराजांनी काहीतरी प्रचिती द्यावी, तसंच आपल्यालाही वाटलं पाहिजे की आपण त्यांची अजून काय सेवा करू शकू. कारण महाराजांना आपण दिलेले लाडू, पेढे, गजरे, फुलं यातील काही नको आहे, तर महाराजांना हवा आहे आपण दिलेला थोडासा मौल्यवान त्यांच्यासाठीचा वेळ. त्यामुळे महाराजांची एक सेवा जी आता थोडीशी पडद्यामागं गेलेली आहे त्यावर मला थोडासा आज उजाळा द्यायचा आहे आणि तोच व्हिडिओ तुमच्यासमोर मी आज घेऊन आलेले आहे. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की जसे स्वामी सारामृत हे जितके प्रसिद्ध आहे किंवा जेवढे प्रभावशाली आहे तेवढ्याच किंवा त्याहीपेक्षा जास्त गुरुलीलामृत ही सेवा जी आहे किंवा गुरुलीलामृत ग्रंथाचे पठण दररोज एक अध्याय जरी तुम्ही कराल तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात चमत्कारिकरित्या बदल होण्यास सुरुवात होईल. तर आपण आता ना गुरुलीलामृत ग्रंथाचे थोडक्यात महत्त्व बघणार आहोत. या ठिकाणी गुरुलीलामृत ग्रंथाचे महत्त्व यांच्या उपासक आणि पारंपरिक भूमिकेत आहे. त्याचप्रमाणे जो दत्त संप्रदायात गुरुचरित्राच्या जोडीला एक महत्त्वाचा ग्रंथ मानला जाते, या ग्रंथाचे पठण केल्याने मानसिक शांती, यश आणि आरोग्य सुधारते. तसेच हा ग्रंथ समर्थांच्या लीलांचे आणि शिकवणींचे सार असल्याने भक्तांना त्यांच्या भक्तीचा मार्ग दाखवतो. गुरुलीलामृत ग्रंथाचे महात्म्य, उपासनात्मक महत्त्व. दत्त संप्रदायात गुरुचरित्राप्रमाणेच गुरुलीलामृतही उपासना मानले जाते आणि त्याचे नियमित पठण पारायण केले जाते. मानसिक आणि आध्यात्मिक लाभ. या ग्रंथाचे पठण केल्याने मानसिक शांती, तसेच राग येणाऱ्या व्यक्तीने नक्कीच ह्याचे पठण करावे, त्या माणसाला जीवनात यश मिळते. स्वामी समर्थांशी संबंध. या ग्रंथाचा संबंध थेट श्री स्वामी समर्थ महाराजांशी आहे. स्वामींच्या लीलांचे आणि शिकवणींचे वर्णन यात केलेले आहे. मार्गदर्शन आणि आशीर्वाद. गुरुलीलामृत वाचल्याने भक्तांना स्वामी समर्थांचा अर्थातच आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या अडचणी दूर होतात आणि त्यांना योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा मिळते. नियम आणि आचरण. या ग्रंथाचे पारायण करताना काही नियम पाळले जातात, जसे की पहाटे पठण करणे, दुपारची वेळ टाळणे आणि काही विशिष्ट पदार्थ म्हणजे मुख्य करून मांसाहार टाळणे, कारण मांसाहार आणि स्वामी सेवा किंवा दत्तसेवा याची कुठेही तडजोड नाही. त्यामुळे स्वामी सेवा आणि दत्तसेवा किंवा तसं म्हटलं तर कोणत्याही सेवेमध्ये मांसाहार प्रकर्षाने टाळावा, किमान सेवा करताना तरी टाळावा. आता गुरुलीलामृत या ग्रंथाच्या 11व्या अध्यायातील 10 श्लोक हे अत्यंत जास्त महत्त्वाचे आहेत. ज्याला हे काही जमणार नाही, म्हणजे बाकी काही सेवा जमत नाही, त्यांनी प्रत्येक गुरुवारी गुरुलीलामृत मधील हे 11 श्लोक नक्की पठण करावे. त्याचे महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. श्री गुरुचरित्र आणि गुरुलीलामृत हे दोन्ही ग्रंथ दत्त संप्रदायात पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आहेत. गुरुलीलामृत हे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचे ओवीबद्ध चरित्र आहे. 21 अध्यायांमध्ये ते विभागलेले आहे. श्लोक 2 हे 21 अध्यायी ओवीबद्ध चरित्र कथासारा सहित आहे, हे त्याचे वैशिष्ट्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनावरील 21 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. यातील 11वा अध्याय अतिथी भोजन या विषयावर आहे. 4 अतिथी भोजन या अध्यायात स्वामींनी अतिथींना केलेल्या भोजनाची महती सांगितलेली आहे. 5 स्वामींनी अतिथींना जेवण देण्यापूर्वी स्वतःच्या हातांनी पदार्थ तयार केले आणि त्यांना प्रेमाने वाढलेले आहेत. श्लोक 6वा या अध्यायात स्वामींनी अतिथींच्या जेवणाबद्दलची काळजी आणि त्यांचे समाधान कसे केले हे दर्शविलेले आहे. 7 श्लोक म्हणजे श्लोक 7वा, स्वामींनी अतिथींना भोजन देण्यापूर्वी हाताने पदार्थ तयार केले आणि प्रेमाने वाढले. श्लोक 8वा, स्वामींच्या कृपेमुळे अतिथींना जेवण मिळाल्यानंतर त्यांचे समाधान झाले आणि त्यांनी स्वामींचे आभार मानले. श्लोक 9वा या अध्यायात स्वामींनी अतिथींच्या जेवणाबद्दलची काळजी आणि त्यांचे समाधान केले हे दर्शवले आहे. श्लोक 10वा, स्वामींनी अतिथींना जेवण देण्यापूर्वी स्वतःच्या हातांनी पदार्थ तयार केले, म्हणजे पुन्हा तेच आहे. स्वामींच्या कृपेने अतिथींना जेवण मिळाल्यानंतर अतिथींनी स्वामींचे आभार मानले. आपल्या सर्वांनाच एवढं माहीत आहे की स्वामींनी अन्नपूर्णा मातेचे सुद्धा रूप घेतलेले आहे आणि विष्णू तसेच सगळ्याच म्हणजे भगवान शंकर या प्रत्येक देवादेवांमध्ये स्वतः आपले महाराज आहेत. साक्षात अन्नपूर्णा सुद्धा आपले महाराज आहेत. त्यामुळे प्रत्येक देवाची सेवा करावी आणि कोणत्याही देवाची सेवा केली तरीही ती सेवा माझीच असेल असे स्वतः महाराजांनी सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही कोणते नाव घेता, कसे नाव घेता यापेक्षा तुम्ही सेवा करता याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्याकडेही स्वामी गुरुलीलामृत हा ग्रंथ नसेल तर तो अवश्य आणावा आणि त्यातील किमान एक अध्याय दररोज पठण करावा. 21 दिवसामध्ये एक पारायण केल्याने तुमची जी मनोवंचित इच्छा आहे ती पूर्ण होण्यास देखील मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला अर्थातच थोडा लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.